अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शहरातील साई कुबेर सिटी भागात मागील काही दिवसांपासून बिबट्याच्या हालचाली दिसून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी परिसरात पिंजरा लावला असला तरी पिंजऱ्यात कोणतेही जनावर न ठेवता केवळ औपचारिकता पार पाडण्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. याच मुद्द्यावरून मनसेचे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पिंजऱ्यात जर बिबट्याला आकर्षित करणारे जनावरच नसेल तर बिबट्या त्या दिशेने येणार तरी कसा आणि मग तो पिंजऱ्यात कैद होणार तरी कसा, असा थेट सवाल गायकवाड यांनी उपस्थित केला. आपली नाराजी अधिक ठामपणे व्यक्त करत अनिल गायकवाड यांनी थेट त्या पिंजऱ्यातच जाऊन बसण्याचं धाडस दाखवलं. हा निषेध करताना त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना इशारा दिला की जर बिबट्याला पकडण्यासाठी प्रभावी उपाययोजना केली नाही तर आगामी आंदोलन हे मनसे स्टाईलने वन विभागाच्या कार्यालयासमोर. वन विभागाच्या हलगर्जी कारभारामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. साई कुबेर सिटी परिसरात राहणारे नागरिक भीतीच्या छायेत असून लवकरात लवकर ठोस उपाय होण्याची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
इथं कोंबडी होती, आता कोंबडी तर चोरून नेली, बकरी नाही आणि कोंबडी पण नाही इथं. आणि फॉरेस्ट अधिकारी ना मस्तपैकी तिथं बसेले, कुठं ऑफिसमध्ये. बोला आता काय करायचं? हा, अहो इथे लोक भयभीत झालेले. हा, हा बिबट्या जर इथं याच्यात आला ना, या पिंजऱ्या सहीच आहे ना ऑफिसमध्ये नेऊन सोडून देईल मी, हे ध्यानात ठेवा. या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी ना हे लक्षात घ्या, इथले लोक आहे ना रात्रभर जागी, यांचे जीव मुठी धरून बसेल हे लोक इथं. काय करायचं या लोकांनी? हा, अहो या इथल्या लोकांनी ना 200 300 100 500 रुपये गोळा करून एक बोकडा इथं आणलं आणि ते काय म्हणता, हे तिथल्या लोकांचं काम आहे म्हणे. आता ते म्हणजे काय पैसेच घ्यायले का अधिकारी? सांगा तुम्ही मला. हा, चाललं काय हे? हा, कोपरगावमध्ये एक नाही ना बिबट्या, दोन दोन बिबटे. हा, अरे काय वाटलं पाहिजे ना तुम्हाला? हा, ते एक काम करा, तुम्ही पहिले या बिबट्याची सोय लावा. जर अन्याय जर बिबट्याची सोय नाही लावली आणि जर काय याच्यात बिबट्या आला, याच्या सहित पिंजऱ्या सहित तुमच्या दालनात आणून सोडणार आहे. हा, जे काय होईल ते मी पाहून घेतो आता.